नमस्कार, महाराष्ट्र न्यूज या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज 15 ऑगस्ट स्वातंत्र्यदिनी अंगणवाडी ताईंसाठी गुड न्यूज, रखडलेला मानधनाचा चेक मिळणार. पाहूया आपण सविस्तर बातमी. तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. कोनगाव येथील सेवानिवृत्त अंगणवाडी सेविका रेश्मा शंकर अभ्यंकर यांचे रखडलेले सेवानिवृत्ती मानधन अखेर त्यांना मिळाले. त्यांना 8 वर्षांनी न्याय मिळाला आहे. त्यामुळे स्वातंत्र्यदिनी त्यांनी प्रस्तावित उपोषण स्थगित केले आहे. रेश्मा अभ्यंकर या अंगणवाडी सेविका म्हणून फेब्रुवारी 2016 रोजी निवृत्त झाल्या. आधी युनिसेफ अंतर्गत आणि नंतर एकात्मिक बालविकास अंतर्गत 35 वर्ष अंगणवाडी सेविका म्हणून त्यांनी काम केले. 65 वर्ष पूर्ण झाल्यावर कोनगाव बाजारपेठ येथील अंगणवाडीतून त्या निवृत्त झाल्या. अंगणवाडी सेविका निवृत्त झाल्यावर त्यांना 1 लाख रुपये सेवानिवृत्ती मानधन मिळते. त्यासाठी आवश्यक कागदपत्रे अभ्यंकर यांनी संबंधित अधिकाऱ्याकडेही सुपूर्द केली होती. त्यांना 8 वर्ष झाले तरीही मानधन मिळालेले नाही. वारंवार विचारणा करून लेखी अर्ज सादर करूनही समाधानकारक उत्तरे मिळाली नाहीत. अखेर रेश्मा अभ्यंकर यांनी स्वातंत्र्यदिनी पंचायत समिती येथे लाक्षणिक उपोषणाचा निर्णय घेतला. अभ्यंकर यांच्यावर झालेल्या अन्यायाला वाचा फोडण्यात आली. तसेच महिला व बालकल्याण विभागाशी संपर्क साधून स्मरणपत्रे सादर केली. 4 महिने सातत्याने पाठपुरावा केला. याची गट विकास अधिकारी चौगले यांनी तातडीने दखल घेत जिल्हा परिषदेशी संपर्क साधला. जिल्हा परिषदेकडून अभ्यंकर यांच्या निवृत्ती मानधनाचा धनादेश जारी करण्यात आला. काल धनादेश कार्यालयात अभ्यंकर यांना देण्यात आला. त्यांनी उपोषण मागे घेतले. धन्यवाद.